मित्रांनो, ही गोष्ट आहे एका शाळेची आणि तिथे घडणाऱ्या अमानवीय घटनांची. एका नावाजलेल्या संस्थेच्या शाळा सर्वदूर होत्या. त्यांना सांगलीतसुद्धा एक शाळा काढायची होती. त्यासाठी त्यांना 32 एकर जमीन तरी लागणार होती. जागा त्यांना मिळाली, पण शहराबाहेर 10 ते 12 किलोमीटरवर. तिथून आसपासचे गाव पण 5 ते 6 किमीवर असतील. बांधकाम सुरू झालं. खोदकाम करताना मजुरांना बरेच सांगाडे मिळू लागले. संस्थेच्या लोकांना कळले की ही जागा आधी दफन करण्यासाठी वापरत होते. मजूर काम सोडून जाऊ लागले. संस्थेने त्यांना जास्त वेतन देऊन काम करवून घेतले. बघता बघता काम पूर्ण झालं. मेन गेटच्या एका बाजूला शाळेच्या शिक्षकांना राहायला घरे, बाजूलाच मुलामुलींना हॉस्टेल, दुसऱ्या बाजूला शाळेतल्या इतर कर्मचाऱ्यांना घरं, पुढे दवाखाना, मधोमध मैदान आणि समोर शाळा. मेन गेटच्या पलीकडे समोर एक स्मशान होतं. आजूबाजूला ओसाड जागा. 6वी ते 12वी अशी ती शाळा. संस्थेच्या नावामुळे ॲडमिशन लवकर फुल झाले. शाळा चालू झाली. सगळे सुरळीत चालू होते. पण एक 6वीमधला मुलगा जरा तणावाखाली होता. त्याला रात्री अपरात्री त्याच्या पलंगाखालून आवाज यायचे, जसे की कोणी त्याला बोलावत आहे. त्याने एक दोनदा याकडे दुर्लक्ष केले, पण त्याला रोज रोज आवाज येऊ लागले. त्याने घाबरून हॉस्टेल हेडला सांगितलं. हॉस्टेल हेडला वाटले की कोणीतरी त्याची फिरकी घेत आहे. तो मुलगा घाबरला असल्याने त्यांनी त्याला दुसरा बेड दिला. एक 8वीला जाणाऱ्या मुलाला त्यांनी त्याच्या जागेवर शिफ्ट केले. थोड्याच दिवसांनी तो मुलगा पण तक्रार करू लागला की त्याला पलंगाखालून आवाज येतात. त्याला झोपल्यावर असे वाटे की तो अलगद उचलला जाऊन हवेत तरंगतोय. हे ऐकून हॉस्टेल हेड हादरले, कारण दोघांना पण अनुभव आले होते. त्यांनी तातडीने मुख्याध्यापकांना सांगून पंडितला बोलावले. सगळी मुले शाळेत गेल्यावर पंडित हॉस्टेलला आला, कारण मुलांना यातील काही कळू द्यायचे नव्हते, नाहीतर त्यांना अभ्यासात मन लागले नसते. पंडितने तिथेच 2 तास ध्यान लावले. 2 तासानंतर सांगितले की या पलंगाखालच्या जमिनीत एक सांगाडा आहे. बांधकाम करताना तो राहिलेला दिसतोय, तोच त्रास देतोय. पंडित म्हणाला की ही जागा खोदून सांगाडा बाहेर काढायला लागेल, पण जागा खोदली तर इमारतीला तडा जाईल, म्हणून हेड म्हणाले की दुसरा काही उपाय सांगा. विचार करून पंडित म्हणाला की ही जागा अभिमंत्रित करतो, पण हा पलंग परत कोणालाही देऊ नका. दुसऱ्या दिवशी पंडितने तो पलंग अभिमंत्रित केला. काही दिवस सुरळीत गेले. तिथेच कर्मचारींसाठी राहायला असलेल्या एका घरात एक ड्रायव्हर आपल्या कुटुंबासोबत राहत होता. त्याची मुले पण सवलत दिल्याने त्या शाळेत शिकत होती. तो शाळेतल्या मुलांना सहलीला घेऊन जाणे, गावातून भाजीपाला आणणे, शाळेची बाहेरील कामे करणे असे कामं करायचा.
त्याला काहीही झाले नसताना उगाचच कसला तरी आजार जडला. सारखा छातीत दुखवू लागला. काही दिवसांनी त्याच्या घराच्या बाहेर तो विचित्र अवस्थेत मरून पडलेला. त्याचे डोळे सताड उघडे होते, जसे त्याने मरणाआधी काहीतरी भीतीदायक पाहिलेलं. हे सगळं घडलं तेव्हा इंग्रजीचे सर 15 दिवसांसाठी त्यांच्या गावी गेलेले. त्यांना यातील काहीच माहीत नव्हते. 8 दिवसांनी ते यायला निघाले. नेमकी ट्रेन लेट झाली आणि ते 9 वाजता सांगलीत आले. 10 मिनिटांसाठी त्यांची शाळेवरून पलीकडील गावाला जाणारी शेवटची ST पण सुटली. शाळेपर्यंत जायला आता एकही बस नव्हती. इकडे तिकडे पाहिल्यावर त्यांना एक टेम्पोवाला भेटला, पण तो फक्त त्यांना 5 ते 6 किमीपर्यंत सोडणार होता. त्याला तिथून दुसरीकडे जायचे होते. सरांनी विचार केला की तिथून मग लिफ्ट घेऊ, कोणी भेटले तर. काही वेळानंतर टेम्पोवाल्याने सरांना सांगितलेल्या ठिकाणी सोडले आणि तो त्याच्या दिशेने निघून गेला. सर तिथेच थांबले. अर्धा तास उलटून पण एकही गाडी त्यांना दिसत नव्हती. मग कंटाळून ते पायीच शाळेच्या दिशेने निघाले. सुनसान रस्ता, आजूबाजूला ओसाड माळरान आणि त्यात अमावस्या होती, त्यामुळे फक्त चांदण्यांचा टिमटिम प्रकाश. सर खरं तर भूत वगैरे काही मानत नव्हते, पण वातावरणच एवढे भीतीदायक होते की त्यांना कधी एकदाचे घरी पोहोचतोय असे झालेले. तेवढ्यात त्यांना मागे कोणीतरी चालतंय असं जाणवलं. त्यांनी वळून पाहिलं तर त्यांच्या दिशेने कोणीतरी झपाझप पावले टाकत येत होतं. सरांना जरा हायसं वाटलं. जवळ आल्यानंतर त्यांना कळलं की तो शाळेत काम करणारा राजेश होता. त्यांना खूप आनंद झाला. राजेशला पण बरं वाटलं. सरांनी त्याला विचारले की तू आता कसं काय? तो म्हणाला की शहरात गेलो होतो कामासाठी. सर म्हणाले की अरे मग शाळेची गाडी घेऊन जायची ना? राजेश म्हणाला की तीच घेऊन जाणार होतो, पण ती पंक्चर होती. बरेच झाले, जाऊ दे, नाहीतर मग तू मला आता भेटला नसतास आणि मग मला एकट्याने जायला लागले असते. राजेश म्हणाला, सर रात्रीचं इथून जायला भीती वाटते का? सर म्हणाले, अरे एकट्याने जायचा कंटाळा येत होता. बोलत बोलत शाळा आली. आत आल्यावर सरांनी त्याला बाय केलं. मग तो त्याच्या घरी जायला वळला. सर त्यांच्या घरी जायला वळले तर सिक्युरिटी गार्ड त्यांच्याकडे विचित्र नजरेने पाहत होता. ते तडक घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी 11ला मधल्या सुट्टीत खानावळमध्ये बाकी सर सरांजवळ जाऊन बसले. बाकीचे सर्व सर त्यांची सुट्टी कशी गेली वगैरे विचारू लागले. नंतर गणिताचे सर त्यांना सांगू लागले की अहो तो आपला ड्रायव्हर होता ना, तो मेला.
इंग्रजीचे सर म्हणाले की उगाच गंमत करू नका माझी. तर बाकीचे सर म्हणाले की अहो खरंच 8 दिवस झाले त्याला जाऊन. पण इंग्रजीचे सर म्हणाले की हे कसं शक्य आहे, काल तर आम्ही रात्री सोबत आलो. हे ऐकून बाकीच्या सरांच्या चेहऱ्यावर भीती पसरली. तो तोच होता राजेश, जो काल सरांसोबत शाळेत आलेला. त्यांचे चेहरे पाहून इंग्रजीचे सर काय समजायचे ते समजून गेले. चक्कर येऊन तिथेच धाडकन कोसळले. 8 दिवस ते ॲडमिट होते. सिक्युरिटी गार्ड पण त्यांना पाहायला गेलेला. तो म्हणाला, सर तुम्ही गावावरून आले तेव्हा एकटेच बडबडत होते. मला तेव्हाच काहीतरी विचित्र वाटलेलं. दरम्यान बऱ्याच जणांना चित्रविचित्र अनुभव येऊ लागले होते. कुणाला गावी गेलेले आपले सवंगडी दिसत तर कोणाला आवाज येत. सर्व सरांनी सुद्धा मुख्याध्यापकांना तक्रार केली. त्यानंतर मुख्याध्यापकांनी तातडीने तिथे पंडितांकडून महापूजा करून घेतली. त्यानंतर हे सगळं थांबलं. बहुधा तिथे भटकत असलेल्या आत्म्यांना शांती मिळाली असेल. पण तो पलंग मात्र अजूनही तिथे तसाच अभिमंत्रित आहे. अजूनही तो कोणालाच देत नाही. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या गोष्टीमध्ये. धन्यवाद.